नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या शेतकरी बांधवांनो. तर खूप आनंदाची गोष्ट अशी की आपला जो आपली जी यूट्यूबची फॅमिली आहे ती तीन हजार पार झालेली आहे. म्हणजे ह्या फॅमिलीमध्ये तीन हजारपेक्षा जास्त लोक सामील झालेले आहेत. आपले सबस्क्रायबर दिवसेंदिवस वाढत आहेत. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि इथून पुढेही तुम्ही माझ्या चॅनलला असंच प्रेम देत राहाल अशी मी आशा बाळगते. आपल्या चॅनलवर असेच दिवसेंदिवस रेसिपी, ट्रॅव्हल व्हिडिओज आणि शेतीविषयक तर असे व्हिडिओ इथून पुढेही येतच राहतील आणि तुम्ही असंच प्रेम देत राहाल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आलेलो आहोत. आज आहे गुढीपाडवा आणि आपण सकाळी सकाळी पुन्हा एकदा आलेलो आहोत. पुन्हा एकदा आमच्या शेतामध्ये बकरी बसलेली आहे, तिकडे मागे तुम्हाला दिसत असतील. आणि जसं की चार वर्षापूर्वीचा एक माझा व्हिडिओ आहे, त्यावेळेला पण गुढीपाडव्याला आमच्यात बकरी आली होती आणि त्यावेळेला मी सांगितले होते की ते कशी खून करतात त्यांच्या बकऱ्यांना ओळखण्यासाठी. पण त्यावर बऱ्याच जणांनी अशी कमेंट केली होती की असं नसतंय, आम्ही बघूनच ओळखतो, तुम्ही काहीतरी चुकीचं सांगताय किंवा चुकीची काहीतरी माहिती मिळाली. तर आज आपण ते जे धनगर आहे त्यांनाच विचारूया की काय आहे नेमकं किंवा कसं ओळखतात ते बकरी, म्हणजे तुम्हाला खात्री होईल. मी मनचं काही सांगितलं नव्हते आणि त्या जुन्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी देईन डिस्क्रिप्शनमध्ये किंवा माझ्या डोक्यावर. त्यांची वाटच बघतात, आम्हालाच यायलाच वेळ झाला. झाली पूजा, आवरला? हम्म, चालू आहे तुमचं तेच काम.
तिकडे बघ. कात्रा अजून लय कुकर कात्रा आहे, कात्रा.
नाही <laughs> मला ते बघवत नाही. हो
आणि कातराची घ्या गिरे मारा.
बापरे,
लाखाला घुमत साल अकरा पुरा तिथे खळ्या हो. ए
त्याला दुखू नये म्हणून तिथं काय करत नाही काय, कानाला लावत नाही काय आधी वगैरे तुम्ही काय दुखू नये म्हणून?
काय होत ना का त्याला?
हम्म,
ए कापड काढ की रे.
आपण कसं कान टोचतो तसाच हा प्रकार आहे, होय की नाही?
पांड्या कापड वड की.
मी गेल्या वेळा जो व्हिडिओ केला होता की नाही त्यातमध्ये मला बरेच कमेंट काय आले होते की तुम्ही काय तर चुकीचं सांगताय ना, असं नसतंय. अरे बापरे. तर सांगा तुम्ही कसं ओळखता, तुम्ही सांगा आता.
ही खून आका कायमची.
हा हा
आता ही एकदा खून पडली, दहा हजार बकऱ्या जर गेलं तर ह्या खूनवर गावलंच पाहिजे
हा हा
गाव गाव आम्हाला गावठी पिल्ल आहे.
ओळखते ना. हा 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 हा
हा फकत. आणि मेलं का चोरा नेलं गेलं बघा.
केलं. हा हा ओके ओके
हा बघा.
असलं की कुठं जायचं नाही.
ठीक आहे. आपण गेल्या वेळा ते सांगितलं होतं, पण बऱ्याच जण कसं म्हणतात असं काही नसतंय.
कोणाच्या बी जर बकऱ्यात गेला का तरी आमचं आम्हाला
हा हा
ओळखतोय त्याला.
खुनवर ओळखते.
ओळखतंय. हा हा बरोबर.
या येतोय आमचं
कुणाच्या बकऱ्या जाऊन दे.
हा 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 तुम्ही दर गुढीपाडव्यालाच करताय ना हे?
कोणाच्या बी जाऊन दे. हा, त्या पाड्यात त्या पाड्यात मेलं तरच गेलं ते.
हा, दोन चार वर्षानंतर आपल्याला पुन्हा योग आला आपण असं.
हा, त्या पड्यात झाली.
त्या शेतात होतं. बरोबर बरोबर बरोबर. हा ठीक आहे ठीक आहे, चालू दे तुमचा. तू काय करायला आलास रे बाळा शेतात? हो आपला नैवेद्य द्या की त्यांना.
मला एक निवड ठेवायचं तुमचं.
केसर काढा पाहिजे त्याची.
इकडल्या काडी
काडी म्हणजे असं.
अंगलोट कलर ह्याच्यावर तर ओळखतातच ओळखतात, पण एकसारखी जर दोन झाली तर त्यासाठी ही सेपरेट ओळखण ते करतात.
हम्म हम्म कुत्ता बिडलक्स बघायला लागलाय माझ्याकडं.
आता म्हणजे
तो पण धाडशी आहे एवढा.
आता म्हणजे
चला, बकऱ्यांची एक ओळख निर्माण करण्याचं काम चालू आहे इकडे. ती त्यांची बकरी त्यांना ओळखू येतात. तुम्ही आत्ताही ओळख करायला लागलाय, मग एवढे दिवस ती बकरी कशी ओळखत होता?
ह्या दिवसापासून जलमली त्यावेळेस ओळख
हा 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 एक वर्षाचं झाल्यानंतर ओळख करायची. हा, तोपर्यंत कशी ओळखता? एक वर्षापर्यंत कशी ओळखता?
ओळख येते आपल्याला, हाय नजर पुढं आपल्या हिशोब बनते.
ओळखतात? हा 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 कलरवरनं.
पिल्लं सोडले का नाही ते आई संग असतंय दोरे, त्यामुळे ओळख.
हा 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 इथून पुढे ते आईपासून लांब व्हायला लागलं की त्यांनी ओळखणार. बापरे.
त्याच्या रूपाने झाला रे निवद खायला, लक्षात आलं काय? खाऊ दे की, त्याला काय संबंध आहे?
नाव काय रे बाळ, बोलतोय की नाही? नाही बोलत का? यात्रा असते की नाही आपली, तर ती कोणत्या महिन्यात येते?
हा यात्रा
अश्विन महिन्यात
अश्विन महिन्यात
अश्विन महिन्यात. त्याचं काय म्हणजे अश्विन महिन्यात किती?
भौम पौर्णिमा,
भौम पौर्णिमा रानात फिरते त्या पौर्णिमेला जत्रा असते, दसऱ्याच्या दसऱ्याच्या मध्ये.
भूमपौर्णिमा अस. हा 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 म्हणजे मला मागं कोणतरी विचारत होतं.
म्हाळाची पौर्णिमा
हा म्हाळाची पौर्णिमा म्हणायची.
हा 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 म्हाळाच्या पौर्णिमेला यात्रा असते.
ती अंजनगावचे खिलोबा येतात, त्यांच्या पावनभूमीने जत्रा भरते.
हा, बर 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 बर. आता आठ दिवस तुमच्याकडे पूजा आली आहे.
आता आठ दिवस आमच्या ही सगळी आपली पुजारीच आहेत.
छान.
हे
हा
पुजारीच आहे हो.
मामा पुजारी आहेत,
हा हा हा
आठ आठ दिवस पूजा येत्या प्रत्येक
ही पुजारी आहेत.
हा हा प्रत्येकांच्याकडे पूजा येते.
आठ आठ दिवस
हा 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 हा
आठ आठ दिवस.
ही ह्यानी पुजारी.
वर्षातने आठ दिवस.
नाही नाही तसं काय नाही, ज्याचा फेर येईल तसं
हा,
अरे ईशावर असतंय ते.
हिशावर आहे. पाच सात पाच सात वर्षात नाही एकेकाला येत्या, बारा वर्षात नाही येत्या.
हिश्श्यावर. हा हा असं आहे.
कसं आहे, एखाद्याचा बळ कमी आहे, माणसाचं बळ कमी आहे त्याला जास्त येते
हा हा
माणूस कमी असेल त्याला जास्त
आणि बळ वाढलंय त्याला फेरानं फेरानं बी.
कमी येते. हा हा ठीक आहे, ठीक आहे.
असं आहे.
छान. पुन्हा एकदा आम्हाला संधी मिळाली पाडव्याला तुम्ही इकडे आला, तुमचे धन्यवाद.
समाजाचे तुमचे जैन समाज असून ते, लिंगायत समाज असून ते, मराठी असून ते, हे आज एक पुजारी गावात नाही ते
हा हा हा
या सणाला प्रत्येक घरात
सगळ्यांना. हा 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 म्हणजे त्या गावात तुम्हाला.
सगळे जण. हा दसरा आणि पाडवा ही दोन सणाला सगळी लोक आमच्या भाविक म्हणजे गावातले लोक सगळी देवाला लय भलतात.
हा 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 तुम्हाला तुम्हाला जेवायला सांगतो. हा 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 बरोबर बरोबर
प्रत्येक घरात
पुजाऱ्याचा मान असतोय.
असतोय. हा हा
हा.
प्रत्येक घरात ते पुजारी जेवायला जायला लागते
लागतंय किंवा आधीपासून चालत आलेली परंपरा.
आधीपासून चालत आले, वाडवडिलापासून म्हणजे परंपरा चालत आली.
हा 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 बरोबर बरोबर.
देव बी गावाला भजतोय, गाव देवाला भजतोय, असं म्हणजे
हा बरोबर बरोबर.
विठ्ठल बिरदेव
पहिल्यापासून चाललं विठ्ठल बिठ्ठल.
विठ्ठल बिरदेव.
आणि कल्लेश्वर मंदिर बी गावचं स्थान म्हणजे गा कल्लेश्वर गावाच्या पलीकडल्या अंगाला वडा झाडाखाली म्हणजे गावात आहे,
पलीकडं जुन्या एस टी
हा
एस टी स्टँड बसती,
स्टँड जवळ.
हा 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 हा
त्याला बी लय महात्म आहे. त्याची बी आपण म्हणजे गुरुसाहेब सेवा करतात, ती चांगली करतात.
हा हा बर बर बर.
सप्ताह असतोय आपल्या ह्याला महाशिवरात्रीला, त्याचा बी कार्यक्रम चांगला असतो.
हा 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 चांगलं असतं. हम्म हम्म हम्म. तुम्ही यायला वेळ केला मग?
वेळ झाला तर दुसऱ्या बकऱ्यात आणि गेलतो, दुसरीकडे नाही.
हम्म हम्म हम्म. आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे तुमचा आधीचा ऑलरेडी.
हा आहे की, त्या रानातला आहे की.
हम्म हम्म. चला तर फ्रेंड्स, गुढीपाडव्याची आजची आपली शेतातली पूजा वगैरे सगळी आवरलेली आहे. आणि जसं की मी काही वर्षापूर्वीचा व्हिडिओमध्ये सांगितले होते की धनगर आपल्या मेंढ्यांना कसं ओळखतात, ते कशी खूण करतात, तर मी ते तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे यावेळेला. त्यामुळे आता तर अजिबात शंका राहता कामा नये या संदर्भात. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तुमचे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यदायी जावो ही सदिच्छा व्यक्त करते. नमस्कार.